रत्नागिरीतल्या समुद्र किनाऱ्यांवर मोठ्या संख्येने जेलीफिश आढळून आले आहेत. वादळी परिस्थिती, खोल समुद्रात सुटलेले वारे, समुद्रातील अंतर्गत प्रवाहातील बदलामुळे या जेलीफिश किनारी भागांकडे फेकल्या गेल्या आहेत. आरेवारे, गणपतीपुळे, माडबन, सागरी नाटे, आंबोळगड, गावखडी, भाटे, मालगुंड या किनाऱ्यावर मोठ्या प्रमाणात जेलीफिश आढळून आले आहेत.
या जेलीफिश जांभळ्या रंगाच्या सिंहाच्या अयाळाप्रमाणे असल्याने त्यांना लायन्स मेन असं देखील म्हटलं जातं. दरम्यान किनाऱ्याच्या वाळूत रुतल्यानं हजारो जेलीफिशचा मृत्यू झाला आहे. जेलीफिश प्रचंड विषारी असतात. त्यांचा अंगाला स्पर्श होताच तीव्र वेदना होते. त्यामुळे या माशांपासून दूर राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. साधारणपणे समुद्रात 20 ते 25 वाव खोल हे जेलीफिश आढळून येतात. ते कधीकधी समुद्राच्या पृष्ठभागावर देखील तरंगतात. मोठ्या संख्येने जेलीफिश समुद्राच्या किनाऱ्यावर आल्यानं नागरिकांमध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं आहे. Ratnagiri जिल्ह्यातील आरेवारे, गणपतीपुळे, माडबण, सागरी नाटे, आंबोळगड, गावखडी, भाट्टे, मालगुंड या किनाऱ्यांवर मोठ्या प्रमाणात जेलीफिश आढळून आले आहेत. त्यामुळे नागरिकांना समुद्रकिनारी न जाण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.